येथील राजकोटच्या इथलं छत्रपती शिवाजी महाराज आमच्या रयतेचं थोरलं राज छत्रपती शिवाजी महाराज आमचं दैवत महाराष्ट्राचं दैवत छत्रपती राजे यांचा पुतळा कोसळला. खरंच खूप वाईट वाटतंय. उद्विग्न झाले मन. आठ महिन्यांपूर्वी पंतप्रधान मोदींनी त्या पुतळ्याचं अनावरण केलं आणि आठ महिन्यात हा पुतळा पडतो. म्हणजे युती सरकार करतंय काय? यांचं चाललंय काय हे विचारायची वेळ आलेली आहे हो. आणि आज तर नारायण राणे असे बेडकासारखे डोळे मोठे करून आमच्या महाविकास आघाडीवर टीका करतायत. तुम्ही इथं जर सहकार्य केलं नाही तर मी तुम्हाला बघून घेईन आणि तुम्हाला मी घरात घुसून मारीन. अहो नारायण राणे तुम्ही केंद्रीय मंत्री आहे का गावगुंड आहे? गावगुंड आहे का तुम्ही? कुठल्या धमक्या देता आमच्या नेत्यांना? तुम्हाला देवेंद्र फडणवीसनी सांगितलंय का की गुंडगिरी करा म्हणून? कसला माज आहे बेडक्या तुला? अरे बेडक्या एक लक्षात ठेव. तुझ्या दम असेल ना घाल गोळ्या आम्हा महिलांना. अरे एक तर महिलांवर अत्याचार करता महिलांवर अन्याय करता. अरे तुम्ही आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांना पण नाही सोडलं. एवढी नालायक अवलाद आहे. आणि बेडक्या तू आमच्या महाविकास आघाडीच्या नेत्यांना दम देतोय. आहे तुझ्या दम नारायण राणे घाल गोळ्या आम्हाला. येणार आम्ही येणार महाविकास आघाडीची लोक तिथं. आणि बोलणार निषेध करणार. आणि एक लक्षात घ्या तुमच्यात जर दम आहे तर तो दम नुसता तोंडाने तोतलेपणाने बोलून दाखवू नका. बेडक्या डोळ्याच्या माणसा ए तुला मास कसला आला मला कळत नाही. कोणी दिला तुला हा मास? अरे केंद्रीय मंत्री आहे मंत्र्यासारखं बोल. गाढवासारखं वाचाळवीर काही बडबडत असतो. तू आणि तिची दो तुझी दोन्ही पोरं नुसती भुकायलाच ठेवलेली आहेत. महाविकास आघाडीच्या नेते तिथे येणार महाविकास आघाडीची लोक तिथे येणार निषेध नोंदवणार कारवाई झाली. तुम्ही कॉन्ट्रॅक्ट कुणाला दिलं? पैसे खाल्ले रे. कोण तो चेतन पाटील? कोण तो आपटे? पैसे खाल्ले तुम्ही. नातेवाईकांना ठेके दिलेत. आणि चोट्या म्हणतो मारेल म्हणून. अरे चोट्या कोंबडी चोर. कोंबडी चोर तू काय मारणार आम्हाला? आणि हिंमत असेल तर गोळी घाल. गोळी घाल आम्ही महिला येतो तिथे. बघू तुझ्यात किती दम आहे. गोळी घाल. नारायण राणे चॅलेंज आहे तुला. गोळी घालून दाखवावी तुला. नाही तर आम्ही कोंबडी चोर तुला जोड्याने बडवत बडवत तुझ्या कोकणात घेऊन जाऊ. जय हिंद जय भारत जय महाविकास आघाडी.